नवी मुंबईत अग्नितांडव, चार जणांचा मृत्यू. कामोठ्यानंतर वाशीच्या रहेजा कॉम्प्लेक्समध्ये भीषण आग, शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची शक्यता. राज्य शासनाने रुपये पाचशे कोटींचा निधी विशेष निधी जाहीर केला. राज्यभरातील नगरपालिका आणि महानगरपालिकांच्या विकास कामांसाठी मुख्यमंत्री eknath shinde यांनी पाचशे कोटींच्या निधीला मंजुरी दिली. महाराष्ट्रात रोबोटिक सीवर साफसफाईची नवी सुरुवात. मानव उत्खननाला पूर्णविराम देण्यासाठी राज्य सरकारने शंभर रोबोटिक सीवर मशीनसाठी रुपये शंभर कोटींचा प्रकल्प सुरू केलाय. मुंबईसह संपूर्ण महाराष्ट्र ढवळून काढू, विचारांची आणि संघटनेची बांधणी करू, लोकांपर्यंत पोहोचू, संजय राऊतांचं सूचक विधान. चंद्रपुरात चार बंदूक, पस्तीस जिवंत काडतुसं आणि चार खंजीर जप्त. दरोडा टाकण्याचा होता कट, चार आरोपी पोलिसांच्या ताब्यात. शासनाने जाहीर केलेले अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग व्हायला सुरुवात. तालुक्यामधील गावसूद गावातील काही शेतकऱ्यांना हेक्टरी साडेआठ हजार रुपये मदत खात्यावर वर्ग. अजित पवारांचे विश्वासू कृषीमंत्री दत्ता भरणे सोलापूर दौऱ्यावर. पक्षाचे तब्बल चार माजी आमदार भाजपच्या वाटेवर असल्याने डॅमेज कंट्रोलसाठी जिल्ह्याचे संपर्कमंत्री दत्तात्रय भरणे सोलापुरात येणार. तुळजापूर येथे तुळजाभवानी मंदिरात काळभैरवनाथाचा पारंपरिक भेंडोळी उत्सव मोठ्या भक्तिभावात साजरा. शेकडो वर्षांपासून सुरू असलेला उत्सव पाहण्यासाठी भाविकांची प्रचंड गर्दी. युतीच्या तीन माजी नगरसेवकांचा दिवाळी फराळ कारागृहात. अटकेच्या भीतीने शिंदे सेनेतील दोन माजी नगरसेवकांचे शहरातून पलायन. बुलढाणा जिल्ह्यातील अतिवृष्टीग्रस्त पाच लाख शेतकऱ्यांना लक्ष्मीपूजनाच्या पूर्वसंध्येला तीनशे त्रेचाळीस कोटींची मदत गेल्या दोन दिवसात मिळाली. एकशे पंच्याऐंशी कोटींची मदत, शेतकऱ्यांची दिवाळी आनंदात. पुण्यात भाजप पक्षाच्या नावाखाली व्यापार सुरू. मोहोळ जैन बोर्डिंग प्रकरणात दोषी रवींद्र धंगेकर यांचा आरोप. मोहोळ यांच्या राजीनाम्याची केली मागणी. भटक्या कुत्र्याने घेतला चार वर्षीय चिमुकलीचा जीव. जालना महानगरपालिका शहरातील अजून किती निष्पाप बालकांचा बळी घेणार? उबाठा गटाचे जिल्हाप्रमुख भास्करराव आंबेकर यांचा प्रशासनाला सवाल. करवडी तालुका कराड येथे ब्रिझा कारमध्ये तीन संशयितांकडे तीन बंदुका, मॅगझिन व जिवंत काडतुसं सापडली. पोलिसांनी संशयितांना ताब्यात घेऊन कार, बंदुका, मोबाईल असा आठ लाखांचा मुद्देमाल जप्त केलाय. रत्नागिरीतील उबाठाचा मोठा नेता भाजपच्या वाटेवर. उद्योगमंत्री उदय सामंत यांचा गौप्यस्फोट. निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर Shivsena ठाकरे गटात खळबळ. कामोठ्यात सिलेंडरच्या स्फोटामुळे मोठी आग. आगीत दोन जणांचा मृत्यू. मृतांमध्ये आई आणि मुलीचा समावेश. सोसायटीमधील इतर नागरिकांना सुखरूप बाहेर काढण्यात यश. समर्पण केलेल्या भूपती आणि इतर नक्षली नेत्यांविरुद्ध पत्रकातून आगपाखड. त्यांना धडा शिकवण्याचे माओवाद्यांनी केले आवाहन. तेलुगू भाषेत पत्रक जारी. बीडमध्ये फटाके फोडताना एका सात वर्षाच्या मुलाच्या डोळ्यांना गंभीर इजा. मुलावर दृष्टी गमावण्याची भीषण वेळ. पालकांनी मुलांकडे लक्ष देण्याचे आवाहन. बच्चू कडूंना संभाजी महाराजांचे योगदानच कळालेलं नाही, त्यांच्या बुद्धीची कीव करावी लागेल, त्यांनी असं बोलू नये, माणिकराव कोकाटेंकडून बच्चू कडूंचा निषेध. नागपूर विभागातील नळवेल योजनेचा वेग मंदावला. दहा वर्षात तेरा हजार नळवेलांपैकी केवळ छत्तीसशे पूर्ण, शेतकऱ्यांना अद्याप पाणीपुरवठा योजनांचा लाभ मिळालेला नाही.
विदर्भातील नव्वदहून अधिक तालुके पूरग्रस्त घोषित. अवकाळी पावसामुळे दोनशे छप्पन्न पैकी नव्वद पेक्षा अधिक तालुके पूरग्रस्त ठरले. शेतकऱ्यांसाठी मोठं मदत पॅकेज जाहीर होणार. gadchiroli त ग्रीन स्टील हब प्रकल्पाला सुरुवात. राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी gadchiroli त पर्यावरणपूरक ग्रीन स्टील उद्योग विकसित करण्यासाठी रुपये तीन लाख कोटींची गुंतवणूक जाहीर केली. भाजपकडून Shivsena संपवण्याचा प्रयत्न, शिंदे सेनेच्या नेत्यांचा आरोप. ठाणे, नाशिक, डोंबिवलीसारख्या शहरातून स्वबळाची भाषा, महायुतीमधील संघर्ष चव्हाट्यावर. महिला ग्रामपंचायत सदस्य आणि तिच्या नवऱ्याला विटा आणि लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण, मारहाण करणाऱ्यांविरोधात ॲट्रॉसिटीचा गुन्हा, चौघेजण ताब्यात. उमरग्यात भीषण अपघातात चार व्यक्तींचा मृत्यू तर दोन गंभीर जखमी. दाट धुक्यामुळे दोन कारचा अपघात झाला असल्याचं प्रत्यक्षदर्शींचं म्हणणं. जखमींना केले रुग्णालयात दाखल. इंदापूर तालुक्यातील काठीगावात किरकोळ वादातून तरुणासह त्यांच्या वडिलांवर जीवघेणा हल्ला, तलवारीने मारहाण. इंदापूर पोलिसात सात जणांविरुद्ध गुन्हा दाखल.